राजू दादा नमस्कार, नमस्कार. अजून जेवण बनवते बघा. जेवण चालू आहे. राजू झोपले, भूक लागली. जेवण चाललंय, बनवायचंच चाललंय. श्रीकांत दादा हाय. आई लाईव्ह पाहते हो का? नमस्कार, नमस्कार. नमस्कार, नमस्कार, सर्वांना नमस्कार. जेवण अजून सुरू आहे बघा.
काय मेसेज? राजू दादा, ओके ओके, दाखवा त्यांना लाईव्ह. शशिकांत दादा, काय करता? चाललंय जेवण. राजदादा हाय. अंकुश दादा हाय. ताई हाय. मीनाक्षी ताई, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. अंकुश दादा, लाईक डन. मीनाक्षी ताई, राजू दादा नमस्कार. सर्वांना नमस्कार. चाललंय स्वयंपाक बनवायचं. मेसेज करा, वाचणार आहे फक्त, कोणी हे करू नका, फालतू मेसेज कोणी करू नका, टाईम नाही माझ्याकडे. झालं का सर्वांचं जेवण? तुमचं जेवण झालं का सर्वांचं? अशी बघते म्हणजे मेसेज मला वाचायला येते. वाचणार आहे सर्वांचे मेसेज. अंकुश दादा, लाईक डन. मीनाक्षी ताई नमस्कार करतायत राजू दादांना. आकाश दादा हाय. झालं का सर्वांचं जेवण? SM हाय. लोकराम हॅलो भाभीजी हाय. क्या बना रही हो भाभीजी? आमच्याकडे घावणे बोलतात त्याला. राजू दादा नमस्कार. मीनाक्षी ताई. जोश हाय हाय. लालन हाय. तर भरपूर जण लाईव्हला आहेत, मेसेज पण करा. आणि या सर्वांनी जेवायला, जेवायला. आणि व्हिडिओ आता अपलोड केला तर नक्की बघा. व्हिडिओ अपलोड करून डायरेक्ट जेवण बनवायला, कारण का जेवण झालं आहे, जेवण माझं बनवून, पण ते राहिलेलं जरा. आता मग चपाती खाऊन कंटाळा आले. रुद्र आहे बाहेर. हो का, बघितलं तर वाटतं व्हिडिओ. विशाल दादा नमस्कार. ताई नमस्कार. ज्ञानेश्वर दादा, त्रास देऊ नका ताई, आणू द्या दुसरी बायको. तर कशा आणतील? विशाल दादा, काय बनवले? चाललंय बनवायचंच चाललंय. सविताताई नमस्कार.
सांगली इस्लामपूर. लोकराम दादा, जेवायला यायचं का? हां हां, या की, नक्की या जेवायला. आवाज येते का माझा? मी हळू आवाजात बोलते कारण का झोपलाय रुद्र. हम अच्छे, आप कैसे हो? राजू दादा सर्वांना मनापासून नमस्कार करतात आमचे राजू दादा. उमेश दादा हाय. राजू दादा ताई, आजचे सर्व व्हिडिओ छान. तर नक्की बघा, जाता जाता काही ना व्हिडिओ बघून जावा. रोहिदास दादा नमस्कार ताई. नमस्कार रोहिदास दादा, स्वागत आहे सर्वांचं. जे नवीन आहेत आपल्या चॅनलला त्यांचं सर्वांचं स्वागत आहे श्वेताजीत लाईव्हमध्ये. नक्की व्हिडिओ आवडला तर सबस्क्राईब करायला विसरू नका. कल्याण दादा नमस्कार ताई. नमस्कार कल्याण दादा. सविता ताई, झालं का स्वयंपाक? चालू आहे स्वयंपाक. विशाल दादा, सांगली इस्लामपूर. उलटली. आंबोली. तुटलीच जरा थोडी. राजू दादा, मी इस्लामपूरकर. हो, राजू दादा आमचे इस्लामपूरचे आहेत. सपोर्ट, फुल सपोर्ट आहे राजू दादांचा आम्हाला. नाही, चाललंय कुमार दादा, कुमार भैया, स्वयंपाक चाललंय आमचं. लाला दादा हाय, कुठून बोलता नक्की सांगा. भाग्यश्री ताई हाय. ताई नमस्कार. डोसा बनवताय? हा डोसा आमच्याकडे घावणे बोलतात, घावना, घावणे. भाग्यश्री ताई, लाईक केलं ताई, धन्यवाद. सर्वांनी लाईक करा, डोशासाठी लाईक करा. मला राहू द्या, मला पण राहू द्या, व्हिडिओला पण राहू द्या. डोशासाठी लाईक करा, कारण का जमले, जमत नाही म्हणून कॅमेरा इकडे केलेला, पण जमलं म्हणून तिकडे दाखवलं तुम्हाला. सुजाताई नमस्कार सर्वांना. नमस्कार सुजाताताई, या घावणे खायला या, सर्वांनी या. राजूदादा श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ राजूदादा. उमेश दादा, जोश दादा बोला बोला. विशाल दादा, पार्सल पाठवून द्या. हो हो, नक्कीच पार्सल पाठवून द्या.
विशाल दादा, पार्सल पाठवून द्या. हो हो. राजकुमार दादा, हाय हाय. मी लाईक केला आहे. खूप छान. आपण स्वयंपाक करताना आम्हाला पुरुष मंडळीला खायला भेटते, नाही काय झाले असते काय? काय काय? मी लाईक केलं आहे. खूप छान. आपण स्वयंपाक करताना आम्हाला पुरुष मंडळी खायला भेटते, नाहीतर काय झालं असते काय माहीत. हां हां, रिस्पेक्ट रिस्पेक्ट. धन्यवाद तुळशीदास दादा, असे विचार मांडले म्हणजे महिलांची आहे तुम्हाला कदर. प्रशांत दादा हाय. राजू दादा छान बोलता ताई. Thank you Raju दादा. अंजल ताई, हॅलो ताई, कैसे आहात? मी मस्त आहे, तुम्ही कसे आहात? अनु दादा हाय. अनु दादा का दीदी आहे? दादा, ओके. सुनीता ताई हाय. जोश दादा छान डोस. हां हां, डोसा का डोस? अनु दादा ताई, नाईस ताई. धन्यवाद. सर्वांचं लाईव्हला स्वागत आहे. छान मेसेज, छान लाईव्ह. मंगेश दादा हाय. तुळशीदास दादा, पण घरच्यांना कदर नसते. हो, ज्यावेळेस घरात नसते ना बाई, त्यावेळेस त्यांना कदर असते. दे रिस्पेक्ट, गिव्ह रिस्पेक्ट. सर्वांनी कदर करा. पण एक खरी गोष्ट आहे, माणसांची कामं माणसांना जमतात, बायकांची कामं बायकांना जमतात आणि दोन्ही पण चाकं सरळच आहेत संसारात. त्यामुळे काय हा कमी न तो लहान असं नाही. मंगेश दादा कसे आहेत? मजेत ना? मी मस्त आहे. तुम्ही कशात सर्वजण सांगा मला. मी एकदम मजेत आहे. तुम्ही खुश, आम्ही खुश. राजू दादा ताई, शॉर्ट व्हिडिओमध्ये विना घेतला, छान वाटलं ताई. तर हो, पारायण चालू असल्यामुळे सेवा, ती प्रहरची सेवा होती, पण तशी घेतलेली मी सोडायला ह्याच्यात व्हिडिओ, म्हणजे व्हिडिओ छोटीशीच क्लिप घेतली. ते काय असतं, आपल्या ह्याच्यावर असते, 10 मिनटं 15 मिनटं घ्यायची विना, तेवढी सेवा असतं. नरसप्पा हाय. मंगेश दादा, आज काय बनते मेनू? आज घावणे बोलतात आमच्याकडे आहे ना, ही घावणे, ही घावणे, घावणे करपलाय नाही, तसंच असते, गार करायला ठेवलं आहे. दाजीला जेवायला वाढायचं आहे.
मेसेज करा, मेसेज करा. AP हाय. अंजलताई, ताई मी तुम्हाला सपोर्ट करेन. Thank you. तर अंजलताई, तुम्हाला thank you, कारण का तुम्ही सपोर्ट करणार आहात मला. जे सपोर्ट करणार त्यांना खरंच मनापासून धन्यवाद. राजू दादा, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. चंद्रकला हाय. चंद्रकला ताई का? तुमचं पण चॅनल आहे का? AP जय शिवराय ताई, जय शिवराय दादा. कुठून बोलता नक्की सांगा, नाव पण सांगा. मराठी साडी छान आहे. हो, मिस्टर दाजींनी घेतले तुमच्या गिफ्ट. तुळशीदास दादा, आपण छान छान दिसता, पण त्यापेक्षा छान एक ना एक शब्द छान बोलता. हो, तर दिसण्यापेक्षा असणं असणं चांगलं बोलतात ना, चांगलं असतं. दिसायला काही फिल्टर लावला का चिकन दिसतं माणूस. ठीक आहे. ठीक आहे, मेसेज चालू करा.
पैठणी आहे का? आहे वाटतं. नाही नाही ताई, पैठणी नाही. तर मग तुम्हाला सांगते त्या साडीची स्टोरी. म्हणजे आमच्या दूध व्यवसाय आहे आणि दिवाळीचा बोनस म्हणून साड्या वाटल्या होत्या. तर मग तीच त्याच्यात साडी, ज्याचं दूध जास्त त्याप्रमाणे साड्या असतात सर्वांना, तर ती त्यातली मला ही साडी दिलेली. खरं काय खरं सांगते मी, खोटं काय सांगायचं. मग नवऱ्यानेच दिले ना, नवऱ्याच्या कष्टाचे बोलल्यावर नवऱ्याने. ही गेल्या दिवाळीच्या बोनसची साडी आज फर्स्ट टाइम नेसली मी, हे सेकंड टाइम. एकदा नेसली होती व्हिडिओ करण्यासाठी. चला तर जाऊया बॅक. झाली आपली लाईव्ह भरपूर. हा इथे मेसेज वाचतोय. सुनीता ताई, ताई छान डोसा करता तुम्ही. नाही जमत मला, त्यामुळे तर कॅमेरा इकडे फिरवत नाही. म्हणजे जमतात, म्हणजे यायला लागले चांगले, चुकून ते तुटलं तर म्हणून नाही दाखवत मी इकडे. सिकंदर दादा हाय. विशाल दादा, चटणी असं सांबार नाही बनवलं तर नाही, चटणी वगैरे नाही बनवली मी सांबार वगैरे. ते काय आंबोली बनवलेत नाही, घावणे बनवलेत ओनली. फक्त त्यात तांदळाचं पीठ आहे आणि तिखट वगैरे टाकलेलं आहे. सिम्पलमध्ये करणार होते, त्यात मसाले टाकले, दुसरं काय नाही. हम अच्छे, आप कैसे सिकंदर भैया? चंद्रकलाताई, ताई मी नवीन आहे, तुमचे व्हिडिओ पाहते. धन्यवाद चंद्रकलाताई, आणि लाईव्हला आल्याबद्दल खरंच मनापासून धन्यवाद. सपोर्ट पण असाच करा. तुमचं एखाद्यांचं कोणाचं चॅनल असेल तर नक्की कमेंट वगैरे करा. सुजयताई, राजू दादा नमस्कार. राजू दादाने काय टाकलं? सुरण सकाळी दारे पोळ्या काय? सकाळी दारी फुलला अमोल मोगरा ताई, तुम्ही असेच हसत राहा, आनंदी राहा. हो हो, तुमचा आशीर्वाद. महेश दादा, वहिनी येऊ का जेवायला? या या, नक्की या, सर्वांनी जेवायला या. राजू दादा, सुजाताई नमस्कार. विशाल दादा, व्हिडिओमध्ये तुमचे मिस्टर आहेत का? हो, आहेत मिस्टर माझे. नक्की बघा व्हिडिओ विशाल दादा. महेश दादा, काय मेनू आहे? काय नाही, आपलं सिम्पल गोरगरिबाचं जेवण. आंबोली, आंबोली नाही, घावणे. शरद दादा, गुरुचरित्राचे पारायण संपले काय? नाही, अजून 5 दिवस आहे. 5 दिवस, 5 दिवस नाही, आजचा पाचवा दिवस आहे, 3 दिवस अजून आहे. अंजलताई, ताई तुम्ही मराठी आहात आणि मी पण पुण्यावरून. ओके ओके, आम्ही सांगलीमध्ये राहतो ताई. आणि धन्यवाद, सपोर्ट असं सर्वांनी करा. राजू दादा, छान बनवता जेवण. हो हो, नाही, आत्ता शिकले. अंजली, अंजली नाव आहे का तुमचं? शरद दादा, गाई आहेत गाई आमच्या. सांगली, सांगली. तर चला, आम्ही जातो. सांगली, सांगली, चला, सांगलीमध्ये राहते मी. आणि सर्वांशी बोलून बरं वाटलं. आणि जे नवीन आहेत त्यांनी नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. घ्या सर्वांनी काळजी. काय कोणाचे मेसेज राहिलेत का बघते नवीन. तर सर्व अशी हेच यायला लागलीत आता, घाण करणारी माणसं यायला लागलीत. तर चला, घ्या सर्वांनी काळजी. सर्वांशी बोलून मस्त वाटलं. सपोर्ट करायला विसरू नका, कमेंट करायला विसरू नका.